इकडे चला.
करमत नाही.
आमचं बबड्या बघा, बबड्या.
मला म्हणतात बघा माझा तू माझी आणि आता परत म्हणतात नाही करमत.
ह्याला बसाय पाहिजे नुसतं बघायला असं. बबड्या ए कुठं कसा बसलाय बघ, असं बसायला पाहिजे त्याला बाहेर जाताना. बबड्या ए पिल्या, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, बघ मोबाईलमध्ये बघ जरा, इकडे बघ की.
दवाखाना आहे की फोनवर सांग.
ए पिल्या
स्वतःचा डॉक्टर पण त्याचा दवाखाना इथं होता, मित्र
इकडं बघ. <laughs> आता दरवाजा उघडायचं वाट बघतोय बबड्या, आता कधी दरवाजा उघडतोय है ना?
ती फोन करून सांगते मग की आईला की असं असं
बघ शेपट कसं बसलंय, कसं बसलंय बबड्या.
तिथं आळंदीत जाऊ आपण दवाखान्यात.
लाडाच असतं आमच्या लय. ते बघ बघ,
त्याचा मित्रच आहे, संग शिकले डॉक्टर, डॉक्टर संग
जायचं का
त्या भगवानचा मित्र आहे.
बबड्या?